आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. हुकुमाच्या कामाची निविदा मंजूर करण्याचा विषय सभेसमोर असताना त्याचे देयक अदा केल्याचा धक्कादायक प्रकार शाहू आघाडीचे पक्षप्रतोद विठ्ठल चोपडे यांनी सभागृहाच्या निदर्शनाला आणून देत नगरपालिका नेमकी कोण चालवतं असा सवाल उपस्थित केल्याने सभागृह अक्षरशः अचंबित झालं. यावेळी नगराध्यक्षांनी देयक अदा करू नये असा शेरा मारला असतानाही अध्यक्षाचं पालन न करणाऱ्यांना धिक्कार असो अशा घोषणा सुरू केल्याने गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. नगरपालिकेच्या आजच्या सभेत त्या अठ्ठावीस बेकायदेशीर गाळ्यांच्या कागदपत्रावरूनही विरोधकांनी प्रशासनाला चांगलंच धारेवर धरल्यानं गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. विविध बारा विषयांवर चर्चा करून निर्णय घेण्यासाठी आयोजित या सभेच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्षा अलका स्वामी ह्या होत्या. काँग्रेसचे शशांक बावस्कर यांनी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या अठ्ठावीस गाळ्यांबाबत कागदपत्र नसल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येतं, मात्र प्रत्यक्षात या गाळ्यांबाबत वीस डिसेंबर दोन हजार दहा रोजी भाडे वसुलीबाबत केलेला सभागृहाचा ठराव निदर्शनाला आणून देत प्रशासनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणला. गाळेधारकाकडून ठरावानुसार भाडे वसूल कोण करत होतं, तो ठराव बारगळला काय, त्या मिळकत व्यवस्थापकावर कारवाई होणार काय असे प्रश्न उपस्थित करून गाळेधारकांशी सुरू असलेली तडजोड चुकीचं असल्याचं सांगितलं. उपनगराध्यक्ष तानाजी पवार, शाहू आघाडीचे नेते मदन कारंडे यांनी मूळ गाळेधारक नसतील तर त्यांच्यावर इस्टेट विभागानं कारवाई का केली नाही असा सवाल उपस्थित केला. नगरसेवक संजय केंघार यांनी शहरातील अनेक ठिकाणच्या गाळेधारकांकडून भाडं वसूल के केलं जात नसल्याचंही यावेळी सभागृहाच्या निदर्शनाला आणून दिलं. यावेळी नगरसेवक रवींद्र माने यांनी भाषणबाजी न करता फौजदारी कारवाईचा निर्णय घेण्याची मागणी केल्याने सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये पुन्हा शाब्दिक वाद निर्माण झाला. सुमारे अर्धा तासाच्या चर्चेनंतर नगराध्यक्षा अलका स्वामी यांनी चौकशी करून आश्वासन यावेळी कारवाईचं आश्वासन दिलं. दोन हजार सोळा मध्ये होर्डिंग मुक्त शहर करण्याचा ठराव करून त्याची अंमलबजावणी सुरू आहे. त्यामुळे खाजगी जागेत जाहिरात करण्यासाठी परवानगी देण्याबाबतच्या विषयाला एकमतानं विरोध केल्यानं शहर होर्डिंग मुक्तच राहणार आहे. माजी सैनिकांना मालमत्ता कर पाणीपट्टीमधून सूट देण्याची माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी केलेली मागणी मंजूर करण्यात आली. नगरपालिकेला शतकोत्तर रौप्य महोत्सव साजरा करण्याच्या कार्यक्रमाचं नियोजन होत नसल्याचा प्रकार निंदनीय असल्याचं स्पष्ट करून चोपडे यांनी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा आयोजनाच्या खर्चाला मंजुरी दिली. नगरसेवक युवराज माळी यांनी महात्मा बसवेश्वर स्मारक आणि अश्वारूढ पुतळा उभारण्याच्या केलेल्या मागणीवर चर्चा करून भगतसिंग बागेजवळील जागेवर बसवेश्वर उद्यान विकसित करण्याचा निर्णय घेण्यात आला. सभेच्या प्रारंभी ऐनवेळच्या विषयावर चर्चा करण्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शाब्दिक वाद झाला. यावेळी सत्ताधारी नगरसेविका सारिका धुत्रे यांनी भागात जलवाहिनीच्या क्रॉस कनेक्शनसाठी वारंवार पाठपुरावा करूनही अभियंता परीट त्याकडे दुर्लक्ष करीत आहेत, त्यामुळे काम कधी होणार असा सवाल त्यांनी उपस्थित केला. सभेत राष्ट्रवादीचे पक्षप्रतोद अशोक जांभळे, काँग्रेसचे पक्षप्रतोद सुनील पाटील, नगरसेवक अजित मामा जाधव, सागर चाळके, राहुल खंजिरे, मनोज साळुंके, राजू बोंद्रे, अब्राहम आवळे, उदयसिंह पाटील, नगरसेविका अनिता कांबळे आदींनी सहभाग घेतला.